bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 19वे. वस्तीवरचं छप्पर अजून जागच होतं. छपरात दिवा जळत होता. त्या दिव्याच्या मंद तांबूस प्रकाशात एका गोधडीवर पडून यशोदा तळमळत होती. तिच्या कपाळावरचा घाम आपल्या साडीच्या पदरानं पुसण्याचं काम अनु करीत होती. बाजूला घाबरल्यासारखा श्रीपती बसून होता. तो नामदेवाची वाट पाहत होता. नामदेव छपराच्या तोंडाशी आला. आतलं दृश्य पाहून घाईनं आईजवळ जाऊन तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला, असं एकाएकी काय झालं आईला? कुणास ठाव, मघापासनं पोटात लई कळा सुटल्या त्या, असं अनु म्हणाली. बाप लेकाने विचार करून बैलगाडी जुंपली. गाडीत वाकळ अंथरली. त्यावर यशोदाला घालून अंधारातून गाडी घेऊन अनुसह सर्वच जण गावातल्या सरकारी दवाखान्यात आले. तिथं डॉक्टर रावळांनी तपासून सांगितलं, सांगलीच्या सरकारी दवाखान्यात न्या. सांगलीत जाण्यासाठी पैशांचा प्रश्न उभा राहिला. अनुनं धावत जाऊन आपल्या बापाला उठवला. तिचा बाप हंबीर पैसे घेऊन आला. नामदेव पळत मगदुमाच्या घरी गेला. मोहम्मद मगदुमाची भाड्याची टॅक्सी घेऊन आला. श्रीपती बैलगाडी घेऊन परत फिरला. अनु व नामदेव यशोदाला घेऊन सांगली सरकारी दवाखान्यात गेले. तिथल्या डॉक्टरांनी तात्पुरते इलाज करून पोटाच्या शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. त्यासाठी तिला एका खाजगी दवाखान्यात हलवली. तिथले डॉक्टर म्हणाले, पोटात गाठ झाली आहे, ऑपरेशन करावं लागेल, 40,000 रुपये तरी खर्च येईल. डॉक्टर आधीच खर्चाचा आकडा बोलले. नामदेवाची छाती धडधडली. अनु म्हणाली, मी बापूकडनं उसनं पैसे मागते. नामदेव म्हणाला, तुझ्या वडिलांना कशाला त्रास, बघूया काहीतरी करू पैशाचं. दुसऱ्या दिवशी अनुला आईजवळ ठेवून नामदेव घरी आला. त्यांना आपल्या आबापुढं आजाराचं गांभीर्य मांडलं व खर्चाचा आकडा ठेवला. त्यावर सचिंत होत श्रीपती म्हणाला, तरीही तिला म्हणत होतो तपकीर लई घासू नकोस, काहीतरी होईल. तिला त्यो लई वर्षाचा नाद होता, त्यो नाद आता केवढ्याला पडला म्हणायचा.
बाकीचं बोलत बसण्यापेक्षा पैशांची तडजोड करावी लागेल. श्रीपती म्हणाला, आता कुणाकडनं तरी कर्ज मागावं लागेल. याजानं पैसे घ्यावं लागतील, पण पहिलंच लई कर्ज आहे. कर्जाच्या विषयानं तो कासावीस झाला. नामदेव म्हणाला, नाही तरी काय करणार, कर्जाशिवाय दुसरा पर्यायच नाही, असं नामदेव बोलून गेला. त्याच्या शब्दांचा वर्मी घाव श्रीपतीच्या मनावर बसला. तो आतल्या आत म्हणाला, एका कर्जापायी वाडवडिलांचा वाडा सावकारानं घेतला आहे. आता दुसऱ्या कर्जापायी हे राहिलेलं रानं सावकाराच्या झोळीत घालावं लागेल. त्याच्या छातीत धडधडलं. तो म्हणाला, ह्यो असला जलम देवानं काय म्हणून दिला? त्यापेक्षा गुराढोरांच्या जन्माला गेलो असतो तर लय बरं झालं असतं. मुकी बिचारी, त्यासनी सुख दुःख तरी कळत नाही. त्याचवेळी समोरच्या मांडवात त्याची नजर गेली. खिलारी खोंडांची जोडी त्याच्या नजरेत भरली. त्यांच्या गळ्यातल्या चाळांची किनकिन त्याच्या कानात शिरली. तरणी बांड खोंड, पाखऱ्या आणि सुंदर्या. तो एकटक त्या जोडीकडे पाहत राहिला. ते दोघं आपल्याच मस्तीत गव्हाणीतील वैरण हुंदाडत होते. एक नंबर जोडी. आता कुठं 4 महिन्यापूर्वीच बैलगाडीला जुंपली होती. रस्त्यानं वाऱ्यासारखी गाडी न्यायची, गावकरी बघत राहायचे. ही जोडी घरच्याच गायींची, पण 2 महिन्यांच्या अंतरानं जन्मास आलेली. दिसायला आवळी जावळी, कोणता पाखऱ्या आणि कोणता सुंदर्या. माणसं फसायची, पण श्रीपती मात्र त्यांना ओळखायचा. पाखऱ्याच्या उजव्या पापणीखालचा छोटासा काळा तीळ हीही त्याची ओळख होती. उपजल्यापासून ही खोंड त्यानं तळ हातावरच्या फोडासारखी जपलेली. त्यांच्या गायींचं एक चमचा दूधसुद्धा कधी प्रपंचाला वापरलं नाही. यशोदानं आणि त्यानं आपल्या लेकरासारखं त्यांना वाढवलं आणि त्यांच्या खांद्यावर जू ठेवलं. तेव्हा जुनी बैलजोडी विकली. नामदेवाच्या हाकेनं श्रीपतीची विचार शृंखला तुटली. आबा, विचार कसला करताय? काहीतरी करावंच लागेल. पाहिजे तर मी अनुच्या वडिलांना विचारून बघतो, त्यांच्याकडून उसरवार घेऊ. श्रीपती म्हणाला, हंबीर नवा पाहुणा आहे, त्याला भीड घालणं बरं दिसायचं नाही. आणि उसनवारीचा व्यवहार नाही परत फिरला तर इनाकारणी पैशावरनं नात्यात दुरावा होयाचा. त्यापेक्षा करतो काहीतरी. श्रीपतीच्या ध्यानात आलं.
उद्याच खरसुंडीचा बाजार आहे, तो नामदेवाला म्हणाला. तू काळजी करू नकोस. उद्या दिवस मावळाच्या आत पैसे घेऊन सांगलीच्या दवाखान्यात येतो. तू बिनघोर राहा. नामदेव उठला व जेवण बनवायच्या कामाला लागला. वसतिगृहात राहिल्यानं जेवण बनवायचा त्याचा अनुभव होता. त्यानं सर्वांसाठी जेवण तयार केलं. आईला व अनुला जेवण घेऊन तो सांगलीच्या वाटेला लागला. पहाटे कोंबडा अरवण्याआधी श्रीपतीला जाग आली. त्यानं अंधारातच खोंडांना भरडा खायला घातला. त्यांच्या पाठीवरून हात फिरवून त्यांना खरारात केला. अंघोळ चहा पाणी आवरून अंगात कपडे चढवले. धोतराचा सोगा उचलून कमरेला खोवला. डोक्याला मुंडासं बांधलं. रात्री नामदेवानं तयार केलेल्या 2 भाकरी आणि चटणी फडक्यात बांधून घेतली. त्याची हालचाल बघून शेजारच्या वस्तीवरचा मधू त्याच्या वस्तीवर आला. श्रीपतीच्या एकंदरीत हालचाली बघून म्हणाला, आबा, एवढ्या एरवाळी कुणीकडे निघालासा? तो तुटकपणे म्हणाला, एका पाहुण्याला मेहनतीसाठी बैल पाहिजे आहे ते. 8 दिवसांसाठी खोंड त्याच्याकडे घालवून येतो जातो आणि बायकोच्या आजारपणासाठी तो पैसे बी देतो म्हणाला आहे. ते पैसे घेऊन दवाखान्यात पोच करून येतो जातो. असं तो मधुला खोटंच बोलला. पण त्याचं मन चरकलं. त्याला वाटलं, राम प्रहरी काय म्हणून आपण खोटं बोललो. त्यानं मनाला मुरड घातली आणि मांडवातील खुंट्यांना बांधलेली खोंड सोडली. त्यांचे कासरे हातात धरून त्यांना पुढं घालून त्यांना वस्ती सोडली. जाता जाता त्यानं पाठीमागं वळून रिकाम्या मांडवावर नजर फिरवली. त्याचं अंतःकरण जड झालं. खोंड दुडक्या चालीवर वाट तुडवीत चालू लागली. त्यांचे कासरे धरून श्रीपतीही त्यांच्या पाठीमागून झपाट्यानं पाय उचलीत निघाला. सकाळचं कोवळं ऊन संपून प्रखर उन्हानं अंग भाजू लागलं. पायाखालचा रस्ता तापला. 10 वाजेपर्यंत त्याला खरसुंडीचा बाजार गाठायचा होता, म्हणून तो मध्ये कुठेच विश्रांतीसाठी थांबला नाही. उन्हानं आणि वाटचालीनं तो घामाघूम झाला. डोक्याच्या केसांपासून खाली घोट्यांपर्यंत सर्वांगातून घामाच्या धारा सुटल्या. खरसुंडी आली. आता बाजार नजरेत आला तसा श्रीपतीच्या डोळ्यांतील अश्रूंचा बांध फुटला. डोळे घळाघळा वाहू लागले. खरं तर पहाटे खोंड मांडवातून सोडल्यापासूनच त्याचे डोळे डबडबू लागलेले. तरी पण त्यानं मनावर धोंडा ठेवून आपलं दुःख दाबून धरलं होतं.
पण आता त्याला ते आवरता आलं नाही. कपाळावरून उतरणाऱ्या घामाच्या धारा त्याच्या डोळ्यांतून घळघळणाऱ्या अश्रूत येऊन मिसळल्या आणि घामाच्या अश्रूंचा पुरच त्याच्या छातीवरून वाहत राहिला. जनावरांच्या बाजारात पोहोचताच त्यानं क्षणभर खोंड थांबवली. कमरेला खोलला धोतराचा सोगा काढला. त्या सोग्यानं कपाळावरचा घाम आणि डोळ्यातले अश्रू पुसले. त्याच्या आधीच तिथं कितीतरी बैलजोड्या, त्यांचे मालक व दलाल बाजारात हजर झाले होते. दलालांनी पांढऱ्या फडक्यात तुटकं पायतान बांधलं होतं, पण त्या गाठोळ्यावर हात ठेवून व्यवहार जमवण्यासाठी खोट्या भाकरीच्या शपथा ते देत होते. त्याची खोंड बघून 4 दलाल व 8-10 शेतकरी त्यांच्या खोंडाभोवती जमा झाले. खोंडांची परीक्षा सुरू झाली. काहींनी कासरा हातात धरून त्यांना चालवून पाहिलं. त्यांनी उद्गार काढले, म्हणाले, खोंड पण खोंड, अक्षी घोड्यावानी आहे ती. नंतर भोवती जमल्या गर्दीतून सौदा सुरू झाला. दलाल त्यांची बोटं आपल्या शर्टाखाली धरून किंमत सांगू लागले. तेवढ्यात तिथं एक हौशी शेतकरी आला. त्याच्या सोबतीला 2 तगडी पोरं होती. खोंडांना बघतच त्यानं बोली सुरू केली. त्याला बघून दलाल पाठीमागं सरकले. तो म्हणाला, खोंडाच्या जोडीचं 50,000 देतो, एक पैसा बी कमी नाही आणि जास्ती पण मिळणार नाही. पटला व्यवहार तर होय म्हणा, नाही तर सोडून द्या. श्रीपतीनं त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. झुपकेदार पांढऱ्या मिशांचा सत्तरीचा पोचला धडधाकट वाटावा असा शेतकरी, गोरा पान रंग, डुईला काळीदार रंगीबेरंगी फेटा गुंडाळलेला, वर तुरा काढलेला, अंगात मनकटापर्यंतचा 3 बटणी सदरा, त्यावर कतई रंगाचा कोट चढवलेला, कोटाला सोन्याची बटणं लावलेली, गळ्यातली सोन साखळी शर्टाच्या कॉलर बाहेर मुद्दामच काढलेली, खाली मलमली धोतर आणि पायात लाल गोंडे लावलेली कोल्हापुरी पायताना. क्षणभर श्रीपतीनं त्या शेतकऱ्याचा रुबाब निरखला आणि मनाशीच म्हणाला, पाहुणा आपल्या सोनपूरच्या पाहुण्यागत तालीवार आहे. निदान त्याच्या दावणीला आपली खोंड सोन्याचा घास तरी खातील. 4 पैसे कमी आलं तरी बिघडत नाही, पण बैल ह्या पाहुण्याला द्यायची. असा विचार करून तो म्हणाला, पाहुणं, खोंड तुम्हासनी दिली. तो पाहुणा खुश झाला. त्यानं कोटाच्या खिशातून नोटांचं बंडल बाहेर काढलं. त्यातला 50,000चा पुडका श्रीपतीच्या हाती देत म्हणाला, मोजून घ्या, 50,000 आहे ती. श्रीपतीनं न मोजताच नोटांचा पुडका खिशात घातला व म्हणाला, तुमच्यावर विश्वास आहे की 4 पैसे कमी नाही तर जास्ती, पण माझ्या खोंडासनी मालक चांगला भेटला, ह्यातच समाधान आहे माझं.
पाहुण्याबरोबरच्या गड्यांनी खोंडांना नवीन कासरे लावले. जुने कासरे श्रीपतीच्या हाती दिले. पाहुणा अगत्यानं म्हणाला, मी कडोली गावचा बाबासाहेब इनामदार. घराण्यात बैलगाड्यांच्या शर्यतीचा नाद आहे. ही खोंड त्यासाठीच घेतली होती. कधी बघावीशी वाटली तर आजच्याला मुक्कामाला या, अगदी पाहुण्यासारखं या, भीड धरायचं कारण नाही. श्रीपती पुढं झाला. त्यानं दोन्ही खोंडांच्या तोंडावर मायेनं हात फिरवला. त्या मुक्या जनावरांना त्याच्याशी होणाऱ्या ताटातुटीची जाणीव झाली असावी, कारण त्यांच्याही डोळ्यांतून आसवं निथळत होते. गड्याने खोंड हाकली. ती पाठमोरी झाली. एक वेळा बाबासाहेब इनामदारने हात वर केला, तेही पाठमोरे झाले. आपल्यापासून दूर जाणाऱ्या खोंडांना बघतच हातातल्या कासऱ्याच्या भेंडोळ्याला कवटाळून श्रीपती मटकन खाली बसला. गुडघ्यात तोंड घालून ओक्सा बोक्षी रडत तो म्हणू लागला, बाळानू, एवढं एवढं कर्ज झालं तरी बी तुम्हासनी इकायचा विचार कवाच माझ्या मनात आला नाही. पण आता आता माझ्या काळजाचाच तुकडा दवाखान्यात मरणाच्या धाडत आहे रे. आता तुम्हीच सांगा मी काय करावं? त्याच्या पाठीवर अबदारपणे हात ठेवून तिथं आलेला एक शेतकरी त्याला समजावत म्हणाला, पाहुणं, लई दुःख वाटून घेऊ नका. आपण आपली जित्रा बका सुखासुखी इकायला ह्या बाजारात येतोया. काळच लई वाईट आलाय. पेपरात छापून आल्यालं ऐकतायसा नव्ह? माणसंच माणसाच निकाय लागल्या ती. व्यसनापायी नवरा बायको इकाय लागलाय तर कुठं गरिबीनं उपासमार होती या म्हणून एखादी माय पोटचं लेकरू ऐकतीया, कुठं बापच लेकीचा सौदा करतोया. त्या परास आपण आपण लई बरं आहे. उठा उठा, वाईट वाटून घेऊ नका. तुमची खोंड भरल्या दावणीला गेल्या ती. हे आपल्यासारख्याच एका शेतकऱ्याचे समजूतदार शब्द ऐकून श्रीपती डोळे पुसत उठला व वाटायला लागला. दुपार उलटून गेली तेव्हा श्रीपती सांगलीच्या दवाखान्यात आला. तिथं नामदेव त्याची वाट पाहत बसलेला. नामदेवाच्या हाती पैशांचं बंडल देऊन म्हणाला, एका वळखीच्या जुन्या मैत्राकडनं उसनं आणल्यात, डॉक्टरांनी दे जा. नामदेव डॉक्टरांना भेटला. आईच्या ऑपरेशनसाठी पैसे भरले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, उद्या सकाळी पेशंट ऑपरेशनला घेऊ. श्रीपती यशोदाला म्हटला. तिची आस्थेवाईकपणे विचारपूस केली आणि तिला धीर देत म्हणाला, काय बी काळजी करू नकोस, डॉक्टरच्या पैशांची व्यवस्था केली या, आता चिंता नाही. त्यावर चिंतेच्या सुरात यशोदानं विचारलं, धनी, पैसे कुठनं आणलं सा?
कर्ज घेतलंस का काय? तिला कर्जाच्या काळजीनं घेरलं. तो म्हणाला, कर्ज नाही. तिच्या खोलीतून बाहेर पडताना तोंडातल्या तोंडात पुटपुटला, लगीन झाल्यापासनं आज पहिल्यांदाच तुझ्यासंग खोटं बोललो, ते पण तुझ्यासारख्या काळजाच्या तुकड्यासाठी. खरं तर म्या एका काळजापायी दुसरं काळीजच इकून पैसा आणलं. असं पुटपुटतच तो तिच्या खोलीतून बाहेर आला. खोलीबाहेर उभ्या असल्या नामदेवाला म्हणाला, दिवस मावळायच्या आत घराकडे जातो, गुरंढोरं उपाशी राहायला नको ती. नामदेव म्हणाला, पण आबा तुमच्या जेवणाचं काय? तो म्हणाला, आमटी भात करून खाईन, 2 दिवसानं येऊन जाईन. असं म्हणून तो दवाखान्याच्या पायऱ्या उतरून ST स्टँडच्या रस्त्याला लागला. सायंकाळी तो वस्तीवर आला. गुराढोरांच्या वैरण पाण्यात गुंतला. गायींच्या पाठीवर हात फिरवून म्हणाला, आज दिवसभर खुंट्यासनी बांधून पडलायसा, उद्या पाय मोकळे करायला सोडीन. रात्री त्यानं चुलीवर आमटी भात शिजवून खाल्ला. मोकळ्या रानातल्या मांडवापुढं घोंगडं अंथरून त्यावर तो उताना पडला. दिवसभराच्या परिश्रमानं आणि खरसुंडीच्या वाटचालीनं त्याचं अंग शिणलं होतं. डोळ्यावर झोपेची झापड येत होती. त्यामुळं डोळे मिटायचे, पण मन मात्र जागच राहायचं. ते सारखं विचारचक्रात शिरून मळणीच्या तिवड्याभोवती खळ्यात फिरणाऱ्या बैलांसारखं फिरत राहायचं. कानात यशोदाचे शब्द गोंगाट करायचे आणि आठवायचं, धने पैसे कुठनं आणलंसा, कर्ज घेतलासा का काय? त्यावर त्यानं तिला दिलेलं खोटं उत्तर आठवायचं. मन म्हणायचं, असं किती दिवस खोटं बोलणार आहेस? हं? यशोदा बरी होऊन वस्तीवर आल्यावर ह्या रिकाम्या मांडवाचं काय उत्तर देणार आहेस? कवा तरी तिला खरं सांगावंच लागेल. मग ती बी आपल्या धाय मोकलून रडत बसल. मग तिची समजूत कशी काढणार? त्याला बैल बाजारात भेटलेला शेतकरी आठवला. तो रडत होता तेव्हा त्याच्या पाठीवर हात ठेवून तो त्याला समजावीत होता. खरं तर त्या शेतकऱ्यासंग काय आपलं नातं, पण तो केवढ्या जवळीकीनं आपली समजूत घालीत होता. केवढा जगण्याचा व्यवहार त्यानं आपल्याला सांगितला. त्याचं सगळंच खरं आहे. जगात किती किती यातना आहेत, त्यापेक्षा बरंच आहे म्हणायचं. अशा विचारांच्या तंद्रीतच त्याला डोळा लागला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.